Hingoli जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील येहळेगाव सोळंके ते निशाणा या मार्गावरील मधुमाती नदीवरील पूल गेल्या दोन वर्षापासून वाहतुकीसाठी अयोग्य स्थितीत होता. पावसाळ्यातील पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे या पुलाचा काही भाग वाहून गेला होता. पुलाखालील नळ्या पूर्णपणे उघड्या पडल्या होत्या. त्यामुळे वाहन चालक आणि शेतकरी यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालं. अनेक वेळा ग्रामस्थांनी निवेदनं दिली, लोकप्रतिनिधींना भेटले, आंदोलनं केली, तरीही प्रशासनाने या पुलाची दुरुस्ती करण्यास कोणतीही ठोस कारवाई केली नाही. परिणामी या मार्गावरून जाणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीमाल वाहतुकीसाठी पर्यायी लांबचा मार्ग वापरावा लागत होता. त्यामुळे वेळ, श्रम आणि खर्च या तिन्ही गोष्टींची वाढ झाली. या सर्व परिस्थितीचा विचार करून येहळेगाव सोळंके येथील तरुण शेतकरी शुभम पाटील सोळंके यांनी पुढाकार घेतला आणि स्वखर्चातून या पुलाची तात्पुरती दुरुस्ती करण्याचं ठरवलं. त्याने जेसीबीच्या साहाय्यानं पुलावरील साचलेला गाळ व मोठमोठे दगड काढून टाकले. तसेच मुरुम, गिट्टी आणि वाळू टाकून पुलाचा भाग समतल करून वाहतूक सुरळीत केली. या उपक्रमामुळे आज या मार्गावरून पुन्हा एकदा वाहतूक सुरू झाली. शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. विशेष म्हणजे ही दुरुस्ती कोणत्याही शासकीय निधीशिवाय स्वतःच्या खर्चातून आणि सामाजिक जाणीवेतून केली आहे. ग्रामस्थ व शेतकरी वर्गानं शुभम पाटील सोळंके यांच्या या कार्याचं मनपूर्वक कौतुक केलंय. त्यांनी सांगितलं की प्रशासनाकडून अपेक्षित मदत मिळाली नाही, पण शुभम यांनी सामाजिक बांधिलकी जपत गावकऱ्यांसाठी मोठं कार्य केलंय. अशा तरुणांनी पुढे येऊन समाजासाठी कार्य करावं. या कार्यामुळे केवळ पुलाची डागडुजी झाली नाही, तर शेतकऱ्यांच्या मनात आशेचा किरणही निर्माण झालाय. शुभम पाटील सोळंके यांनी दाखवलेला हा आदर्श प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात एक जिवंत उदाहरण ठरतोय.